शिवसेनेतील पक्षफुटीनंतर अनपेक्षितरित्या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करणाऱ्या भाजपनं आता मात्र पंख छाटायला सुरुवात केली आहे. सीएम फडणवीस धक्कादायक निर्णय घेत शिवसेना मंत्र्यांसह एकनाथ शिंदेंनाही एका पाठोपाठ एक धक्के देत आहेत. आता MMR रिजनमध्ये शिवसेना मजबूत करण्याचा प्रयत्न करणाऱ्या एकनाथ शिंदेंना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न फडणवीसांकडूनच सुरू असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. पण फडणवीस शिंदेंना का घेरतायत? शिंदे गटाची कोंडी कशी केली जाते? भाजप मित्रपक्ष असणाऱ्या शिवसेनेविरोधातच कुरघोडी का करतोय? याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. मुंबई आणि एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाण्यात सुद्धा भाजपनं मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. मंत्री गणेश नाईकांच्या जनता दरबारनंतर आता ठाण्याचे आमदार संजय केळकर आणि कोकण पदवीधरचे आमदार निरंजन डावखरेही आमदार आपल्या भेटीला या उपक्रमांतर्गत ठाण्यातील जनतेसमोर जाणार आहेत. दुसरीकडे भाजपने संपर्क मंत्री नेमून मुंबईसह राज्यभरात पालकमंत्र्यांवर वॉच ठेवलाय. ज्या मुंबई आणि ठाण्याचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदेंकडे आहे तिथंही कोंडी करण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू आहे. पण आता भाजप ही खेळी का खेळतंय तेही जाणून घेऊयात. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि एकूणच MMR रिजनमधील अनेक महानगरपालिका क्षेत्रात चांगली ताकद आहे. ठाणे आणि मुंबई तर आतापर्यंत शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. मात्र गेल्या 5 वर्षामध्ये मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात भाजपची ताकदही वाढली आहे. कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, नवी मुंबई, भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर या ठिकाणी सुद्धा भाजपची पकड मजबूत झाली आहे. विधानसभा निवडणुकीतील निवडून आलेल्या आमदारांचं संख्याबळ हे त्याचंच उदाहरण. म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजप स्वबळाची चाचपणी करत असल्याची माहिती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत वेगळा निर्णय घेतला जाऊ शकतो असा अंदाजही वर्तवला जातोय. आमदारांना कामाला लावत जनता दरबार आणि आमदार आपल्या भेटीला यासारखे उपक्रम हे त्याचेच संकेत असल्याची चर्चा आहे. मुंबई महानगर क्षेत्रात मुंबईसह ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, उल्हासनगर, भिवंडी निजामपूर, वसई विरार, मीरा भाईंदर आणि पनवेल अशा 9 महापालिका येतात. 2015 आणि 2017मध्ये या महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या होत्या. सध्या महापालिकांचा कारभार प्रशासकांमार्फत चालतोय. पण MMR रिजनमध्ये भाजप आणि शिंदे गटात कोण वरचं ठरतंय? गेल्या निवडणुकीत निवडून आलेले किती नगरसेवक त्यांच्यासोबत आहेत? सध्याचं राजकीय चित्र आणि पक्षीय बलाबल काय आहे यावरती एक नजर टाकूयात. सुरुवात करूयात मुंबई महानगरपालिकेपासून. मुंबईत एकूण 227 नगरसेवक आहेत. गेल्या निवडणुकीत शिवसेनेचे 93 तर भाजपचे 85 नगरसेवक निवडून आले होते. पक्षफुटीनंतर जवळपास 45 नगरसेवक हे शिंदेसोबत गेलेत. निवडणूक जाहीर होतात हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. भाजपने BMCसाठी मिशन 151 असा नारा दिलाय.
जी मुंबई शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखली जाते तिथं भाजपचा महापौर बसणार असा दावाही भाजपच्या नेत्यांकडून वारंवार केला जातोय. आता जाऊया शिंदेंच्या होम ग्राउंडवर. ठाणे महानगरपालिकेत एकूण 131 जागा आहेत. गेल्या निवडणुकीत विजयी झालेल्या शिवसेनेच्या 67 पैकी 66 नगरसेवकांनी एकनाथ शिंदेंसोबत जाणं पसंत केलंय. फक्त एकच नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या गटात राहिलाय, तर भाजपकडे 23 नगरसेवक होते. आतापर्यंत ठाण्यात एकनाथ शिंदेंचं एक हाती वर्चस्व होतं. आता त्यावरच घाव घालण्याचा प्रयत्न भाजप आणि फडणवीसांकडून सुरू असल्याचं बोललं जातंय. गणेश नाईक, संजय केळकर आणि निरंजन डावखरे यांच्यासारखे हुकमी एक्के कामाला लावत फडणवीसांनी महापालिकेआधी जनतेसमोर शिंदेंविरोधातच भक्कम पर्याय उपलब्ध करून दिल्याची चर्चा आहे. नवी मुंबई महापालिकेत एकूण 111 जागा आहेत. गेल्या निवडणुकीत शिवसेनेचे 38, भाजपचे 6, राष्ट्रवादीचे 57 नगरसेवक निवडून आले होते. मात्र गणेश नाईकांनी भाजपमध्ये प्रवेश करताच राष्ट्रवादीचे नगरसेवकही त्यांच्यासोबत भाजपात गेले. त्यामुळे नवी मुंबईत भाजपची ताकद वाढली आहे. तर शिवसेनेतील फुटीनंतर नवी मुंबई महानगरपालिकेतील 46 पैकी शिवसेनेचे 32 नगरसेवकही एकनाथ शिंदे गटात दाखल झालेत. एकनाथ शिंदेंना ठाण्यात जाऊन भिडणाऱ्या गणेश नाईकांसमोर वर्चस्व कायम राखण्याचं आव्हान असेल, कारण शिंदे गटही नाईकांकडून पालिकेची सूत्र काढून घेण्यासाठी रणनीती आखेल यात शंका नाही. कल्याण डोंबिवली महापालिकेत एकूण 122 नगरसेवक आहेत. महापालिकेत शिवसेनेची सत्ता आहे. शिवसेना 53 तर भाजप 43 हे गेल्या निवडणुकीतलं चित्र होतं. आता मात्र शिंदे गटाकडे 48 आणि ठाकरे गटाकडे 5 नगरसेवक आहेत. उल्हासनगर महापालिकेत 78 जागा आहेत. भाजपकडे 32 तर शिवसेनेकडे 25 नगरसेवक होते. सध्या ठाकरेंसोबत 2 तर 23 नगरसेवक शिंदेसोबत आहेत. पप्पू कलानींसोबत जवळपास 22 नगरसेवक आहेत जे गेल्या निवडणुकीत भाजपसोबत होते. तर साई गटातील 5 नगरसेवक सोबत आल्यानं 32 वरून 10 वर आलेल्या भाजपला इथं एवढाच काय तो दिलासा. मीरा भाईंदरमध्ये एकूण 100 नगरसेवक आहेत. भाजप 61 जागांसह इथं सर्वात मोठा पक्ष आहे. शिवसेनेचे 22 नगरसेवक गेल्या निवडणुकीत निवडून आलेले होते. त्यातील 20 नगरसेवक हे शिंदेसोबत गेले तर 2 ठाकरेंसोबत राहिलेत. भिवंडी महानगरपालिकेत एकूण 90 नगरसेवक आहेत. काँग्रेस 47, भाजप 19, शिवसेना 12 असं संख्याबळ होतं. शिवसेनेचे सगळे नगरसेवक सध्या एकनाथ शिंदेसोबत आहेत. दुसरीकडे पनवेल महानगरपालिकेत 78 पैकी भाजपकडे सर्वाधिक 51 नगरसेवक होते. पक्षी बलाबलात इथं दुसऱ्या क्रमांकावर 23 नगरसेवकांसह शेकाप आहे. इथं शिवसेनेचा एकही नगरसेवक नाही. वसई विरार महानगरपालिकेत 115 पैकी भाजपचा फक्त एक नगरसेवक निवडून आला होता, तर बहुजन विकास आघाडीचे 106 नगरसेवक जिंकून आले होते. शिवसेनेचे जे 5 नगरसेवक निवडून आले होते ते सगळे सध्या ठाकरे गटात आहेत. वसई आणि नालासोपाऱ्यात भाजपचे आमदार निवडून आले होते. विधानसभेला केलेला प्रचार आणि रणनीती पाहता वसई विरार महापालिका निवडणुकीत भाजप मोठी ताकद लावणार असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे.
आता MMR रिजनमधील हे चित्र पाहता फडणवीस आणि शिंदेंनीही पक्ष मजबूत करत महापालिका निवडणुकीआधी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. जागा वाटपात होणारी स्पर्धा पाहता स्वबळावर लढण्याची वेळही येऊ शकते. त्यामुळे शिवसेनेसारखा मित्रपक्ष मजबूत असणाऱ्या ठिकाणीही भाजपनं डाव टाकायला सुरुवात केली आहे. म्हणूनच भाजपची खेळी लक्षात आल्यानं आता मला हलक्यात घेऊ नका असा इशारा eknath shinde देत आहेत असंही बोललं जातंय. मला जेव्हा हलक्यात घेतलं गेलं तेव्हा 2022 मध्ये टांगा पलटी केला, सरकार बदललं, हा इशारा ज्यांना समजून घ्यायचा आहे त्यांनी घ्यावा अशा शब्दात एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीसांना अप्रत्यक्ष इशारा दिलाय अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. devendra fadnavis खरंच एकनाथ शिंदेंना खिंडीत गाठतायत का? सत्ता संघर्षाच्या लढाईतून भाजप मित्रपक्ष शिवसेनेविरोधातच आव्हान उभं करतंय का, की या वादामुळे शिंदे गट आणि भाजप महापालिका निवडणूक स्वबळावर लढेल? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.